नमस्कार. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मी प्रभाग क्रमांक 14 ब मधून भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपब्लिकन यांच्या महायुतीचा उमेदवार म्हणून उभा आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेची मी गेल्या 20 वर्षापासून त्या ठिकाणी नगरसेवक या पदावर सेवा करत आहे. मी माझ्या प्रभागामध्ये माझ्या प्रभागातील रस्ते, गार्डन, ज्येष्ठ नागरिक कट्टा अतिशय सुंदर पद्धतीने तयार केलेला आहेत. माझा प्रभाग हा कुळगाव बदलापूर शहरातील एक स्वच्छ आणि सुंदर आणि हरित प्रभाग म्हणून संबोधला जातो. मी माझ्या प्रभागाच्या विकासासाठी सर्वांगीण प्रयत्न करत आहे. आता मला पुन्हा एकदा प्रभागातील नागरिकांनी त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. त्या अनुषंगाने 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 14 ब मधून मला महायुतीची उमेदवारी त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि हा प्रभाग म्हणजेच डॉक्टर मुजुमदार रोड, नवीन DP road Katrap, Saraswati Nagar, Swami Samarth Nagar, Agaskar Tekdi, Swami Vivekananda Nagar, Shivneri garden परिसर, बदलापूर स्टेशन परिसर, कुळगाव सोसायटी परिसर यांचा मिळून हा प्रभाग क्रमांक 14 तयार झालेला आहे. त्या 14 मधील 14 ब या विभागात या कॅटेगरीतनं मी त्या ठिकाणी या महायुतीचा उमेदवार म्हणून उभा आहे. माझी तमाम मतदारांना विनंती आहे की पुन्हा एकदा नगर परिषदेत पाठवून मला विकासाची संधी द्या. निश्चितपणे या प्रभागाचा विकास करण्यासाठी आणि स्टेशन परिसरातील ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. माझा प्रभाग स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. ज्याप्रमाणे मी प्रभाग क्रमांक 30 मध्ये काम केले आहे, तसेच काम मी प्रभाग क्रमांक 29 मध्ये जुन्या करण्यासाठी इच्छुक आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 30 आणि प्रभाग क्रमांक 29 यांचा मिळून तयार झालेला हा नवीन प्रभाग क्रमांक 14 त्यातल्या ब विभागातनं मी उभा आहे. 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये संभाजी ज्ञानोबा शिंदे यांच्या समोर त्यांचा फोटो असेल आणि कमळ चिन्ह असेल, त्यासमोरील बटन दाबून त्या ठिकाणी मला विजयी करावं अशी मी आपणास नम्र विनंती करतो. जय श्रीराम.